नमस्कार मंडळी, दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं फराळाचं मस्त होऊ दे. आज आपण स्पेशल सारणाचाच फक्त असा व्हिडिओ केला आहे. दिवाळीच्या करंजीचं आपण हे फक्त सारण केलेलं आहे आणि आपला दिवाळीच्या करंजीचे दोन व्हिडिओ आहेतच म्हणजे, तर हे फक्त आपण सारण केलेलं आहे. पहा तर तुम्हाला आवडतंय का? मस्त करंजीसाठी सारण ही असंच छान हवे. चला तर करूया आपण सारण. करंजीचं सारण करण्यासाठी आपल्याला खोबरं असं हे गोटा खोबरं घ्यावं लागतं. लाल पाठ नाही पाहिजे, ही अशी काळी पाठ आहे बघा. हे आता आपल्याला खोबरं स्वच्छ हवं असेल तर थोडंसं आपण ही काळे <clears throat> मागची बाजू असते तर ती खिसणीने काढून मगच सगळं खोबरं खिसायचं आहे. आपण अर्धा किलो खोबऱ्याचं सारण करणार आहे, त्याच्यात साधारण शंभर करंज्या होतात. हे बघा, हे हलक्या हाताने असं काढून घ्यायचं म्हणजे हे निघतं आणि मग नंतर सगळं खिसायचं. असं हे काळं असतं, हे सहज निघून जातं. हे आपण आता सगळं काढून घेणार आहे, नंतर मी खोबरं खिसणार आहे म्हणजे स्वच्छ होईल. आपण हे अर्धा किलो खोबरं असं खिसून घेतलेलं आहे सगळं बघा. आणि आता हे आपण भाजायचं आहे. मी दोन बॅचमध्ये भाजणार आहे. आपली कढई बघायची त्या याने भाजायचं मध्यम हीटवर, अगदी पाच मिनटं भाजायचं, म्हणजे करंजी राहिली तरी वास येत नाही. सारण अप्रतिम झालं, भरपूर घातलं की करंजी छान होते. मुद्दाम हा आपण स्पेशल व्हिडिओ सारणाचा करत आहे. असं हे काढून टाकायचं. हल्ली खोबरं विकतही मिळतं भाजलेलं, किंवा आमच्या इथे बरेच ठिकाणी गावभागात वगैरे ना असं खिसूनही मिळतं. खिसायचा कंटाळा आला तर तसं करता येतं. गॅस तर मंद आहे, बारीक आहे गॅस. आणि असं हे पटपट उचलायचं म्हणजे फार काळं होत नाही, वास खमंग येतो. अगदी चार पाच मिनिटातच आपलं खोबरं भाजून होतं. अर्धा किलोमध्ये साधारण शंभर ते सव्वाशे करंज्या होतात, भरपूर सारण घातलं की. म्हणजे तुम्हाला किती करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही सारण करा. आपण दोन चमचे तुपामध्ये म्हणजे एक टेबलस्पून भरून कणिक घेतलेली आहे आपण इथे, रेग्युलर आपली कणिक. काही जण रवा पण वापरतात, पण रव्याने कचकच येते. ही आता भाजून घ्यायची. एक मोठी वाटी कणिक घेतलेली आहे आपण. खमंग भाजायची छान वास येईपर्यंत. रवा घातला तर बारीक रवा घ्या आणि चाळून घाला, तो चाळून भाजा.
अशी खमंग इथं आपण हे कणिक किंवा गव्हाचं पीठ भाजत आहे आणि खोबरं आता गार झालेलं आहे, ते मी हाताने चुरून घेणार आहे. बघा हे भाजेपर्यंत होत आली ही, पण छान वास येईपर्यंत, रंग बदलेपर्यंत कणिक भाजायची. हे बघा इकडे खोबरं असं हे हाताने बारीक करायचं. मिक्सरवर फिरवलं तर फारच बारीक होईल. तुम्हाला हाताने नसेल करायचं तर तुम्ही फूड प्रोसेसरला करा, पण मिक्सर फिरवला तर फारच बारीक होतं. असं करून घ्यायचं. आणि त्यासाठी आता आपण साखर घेतलेली आहे, ही तीनशे ग्रॅम पिठी साखर आहे, ही आपण चाळून मिक्स करायची आहे. खोबरं गार झाले की आपण पिठी साखर अशी चाळून घालायची आहे. तीनशे ग्रॅम घेतली मी, चार वाट्या खोबरं असेल तर दोन वाटी पिठी साखर येते. इथे आता आपण कणिक गार करायला बाजूला ठेवली आहे. आता आपण खसखस घेतलेली आहे, ही साधारण एक वीस ग्रॅम आहे. आता खसखस आणि वेलदोडे हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. गॅस बंद केल्यावर कढईत इकडे खसखस घालायची. गॅस पूर्ण बंद आहे, लगेच करपते खसखस, त्यामुळे फक्त जराशी गरम झाली पाहिजे, कारण आजकाल खसखस खूप महाग आहे. आपण काजूही थोडे घालणार आहे. हे बघा काजू पण रोस्ट करून घालायचे, खसखस मात्र मिक्सरमध्ये फिरवायची. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparna's Kitchen. तुम्ही सबस्क्राईब केलंय का? सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. खसखस, थोडी साखर आणि वेलदोडे असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे बारीक केलेलं सगळं खसखस, वेलदोड्याची पावडर सगळं घातलं. असं आपलं हे मस्त सारण स्वादिष्ट खमंगपणा येतो ह्या गोड सारणाला सुद्धा. घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवायचं, बरेच दिवस राहतं हे, छान एकत्र व्हायला पाहिजे असं सुरेख अगदी. आणि सगळ्यांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा Aparna's Kitchen, Aparna Pendurkar. असं मिक्स झाल्यावर जरा मी टेस्ट बघते, गोड आहे ना, नाहीतर मग साखर आपल्याला मिसळता येते. थोडंसं हातात घेऊन बघायचं कितपत गोड आहे.